फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज चला आता मी काय काय करते आपण बघूयात. माझं रोजचं रूटीन मी तुम्हाला शेअर करते. चला तर आज करणार आहे. त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, शेपू चिरायची आहे, भाजीची तयारी चालू आहे. तेल गरम करत ठेवले, तेल गरम झाले, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरे टाकते, त्याच्यानंतर मी लसूण टाकणार आहे. त्याच्यामध्ये लसूण थोडासा परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये मी मिरची घालत आहे. इथे मी डाळ पण मुगाची डाळ घेतलेली आहे, ती भिजत ठेवलेली आहे. मिरची टाकत आहे. मिरची मी वाटून घेतलेली आहे. मिरची छानपैकी परतून घेतली आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता मी याच्यामध्ये मुगाची डाळ टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ घालत आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे. अशा प्रकारे थोडा थोडा घालून मी सगळाच त्याच्यामध्ये आता घालून घेणार आहे. शेपूची भाजी झाल्यानंतर मी लगेच चपात्या करायला घेतलेल्या आहेत, कारण अद्विकाला मी थोडंसं खेळायला पाठवलेलं आहे, त्यामुळे मी चपात्या करत होते. तिचे खेळणं होतोपर्यंत माझ्या चपात्या होत होत्या आणि चपाती झाल्यानंतर मी आलू आदूसाठी पराठा बनवणार आहे. बघा, माझी चपाती पण मी आता शेकून घेत आहे. ती टाकता येत नाहीये ग. आता मी आदूसाठी हा पराठा बनवत आहे. हा पनीर पराठा आहे.
मनस्वी, तसं नसतं बसायचं.
मी भूत आहे म्हणून मी अशी बसली.
तसं नाही बसायचं.
तूप लागत आहे.
घातलं मांजर दिसते.
पनीर पराठ्यामध्ये पनीर, थोडेसे मीठ आणि थोडेसे लाल तिखट मी घातलेले आहे, कारण अद्विकाला जास्त मी तिखट देत नाही अजून, ती लहान असल्यामुळे. अशा प्रकारे मी तिला कधीतरी पराठा देते, कधी वरण भात देते, कधी खिचडी भात देते. पराठा जास्त करून ती आवडीने खाते, त्यामुळे मी शक्यतो तिला पराठाच देते. इव्हिनिंगच्या टाईममध्ये मी तिला पराठा देत असते. आणि आता हा पराठा मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. छानपैकी तूप लावून दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजून घेणार आहे. अद्विकाला पराठा खूप आवडतो, ती खूप आवडीने पराठा खाते. छानपैकी तूप लावून त्याला मी भाजून घेत आहे. आणि अद्विकाची नुसती मध्ये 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 मस्ती चालू आहे. आणि अद्विका अशी डब्यांबरोबर खेळते, तिला खेळणी खेळायची नसतात. आदू इकडे बघ. हा, अद्विकाला कितीही खेळणी दिली तरी अद्विकाला फक्त डबे आणि भांडी हेच पाहिजे असतात. आदू, दादा कुठे? दादा बरोबर खेळते का? दादाला बोलो.
मम्मी सांग.
दादाला. अद्विका आणि दादा मस्तपैकी खेळत आहेत. ही डाळीची आमटी माझी रेडी आहे आणि इकडे माझी ही मगाशी आपण केलेली शेपूची भाजी सुद्धा रेडी आहे. चपाती सुद्धा झालेली आहे, त्याचबरोबर अद्विकाचा पराठाही झालेला आहे. आता मी अद्विकालाही जेवायला देणार आहे. पराठा रेडी आहे आणि ही आहे अद्विका. अद्विका आता मस्तपैकी खेळणे खेळत आहे आणि अद्विकाला मी आता पराठा खायला घालणार आहे. हे घे आदू. आदू इकडे बघ. आदू पराठा कसा आहे? आदू खेळण्यामध्ये गुंग झालेली आहे. आदूला आता तिची कार मिळाली आहे, त्यामुळे तिला कार बरोबर खेळायचंय. असे करता करता आदू ताटामध्ये सुद्धा पाय घालते. धर आदू.
अद्विकाला खेळताना, जेवताना असे खेळणे खेळणे खेळायची खूप आवड आहे. ती जेवताना नुसती खेळणी खेळत असते. हो, तिला पराठा आवडलाय. ती तिच्या हाताने सुद्धा पराठा उचलून खात आहे. तुला खायचा आहे हाताने अदू? देऊ मी? हम्म, हे घे अदू. आ आ अदू इकडे बघ, कसा आहे पराठा? छान छान. आदूला भूक लागली आहे, त्यामुळे तिला पराठा खायचा आहे. काय करतेस? काय येते? कार. कार आहे का जीप आहे? जीप आहे ती. आदू पराठा आवडीने खात आहे. आदू माझ्याकडे बघ, तू काय खेळते आदू, मला दाखव. प्रकारे आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग मी आज इथेच थांबवत आहे. Thank you, bye. आपण उद्या परत भेटूयात.